सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी ॲडव्होकेट ॲडव्होकेट किरण निलेश नलवडे, राहणार आळजापूर, हिंगणगाव जिल्हा परिषद गटातून मला उमेदवारी मिळालेली आहे भाजप पक्षातून. तसेच आपले आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर, आमदार सचिन पाटील, आपले ज्येष्ठ नेते प्रल्हाद तात्या साळुंके पाटील आणि आमचे मार्गदर्शक भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत. भारतीय जनता पक्ष हे सत्ताही केंद्रात आहे, राज्यात आहे आणि तालुक्यात आहे. त्यामुळे विविध योजना आपल्याला राबत आहेत. लाडकी लाडकी बहीण योजना, कामगार योजना, तसेच किसान योजना, वीज वीज मोफत योजना, अनेक योजना राबवलेल्या आहेत. त्यातीलच आपल्या देवाभाऊंनी राबवलेली लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना आपल्या महिलांना कोणीही पाच रुपयेही देत नाही, पण प्रत्येक महिन्याला दीड हजार हे न सांगता आपल्या खात्यात पडतात. तसेच फलटणच्या सभेत देवाभाऊंनी सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजना मी फक्त मीच योजना ती राबवलेली आहे. कोणीही दारात येईल आणि म्हणेल की मी ही योजना राबवलेली आहे तर त्यांच्यावर लक्ष देऊ नका. फक्त ही लाडकी बहीण योजना देवाभाऊंनीच राबवलेली आहे. तसेच आपले लाडके रणजित दादा यांनी आपल्या हिंगणगाव गटात खूपच विकास केलेला आहे. आम्ही आता होम टू होम प्रचार करत आहोत. तर आपले आदरणीय रणजित दादा हे सगळ्यांसाठी प्रेरणास्थान आहे. कारण का शेरेवाडीचे बोलले की आम्ही खूप दिवस आम्ही रस्त्यांच्या मागे लागत होतो, फक्त आम्ही दादांकडे शब्द टाकला तर आमचे रस्त्याचे काम लगेच झाले. दादा हे फक्त शब्द देत नाहीत तर ते आपले काम कामातून ते सिद्ध करून दाखवतात. त्यांचे शब्द बोलत नाहीत तर त्यांचे काम बोलते. तसेच मानेवाडी ताथवडा हे तर मानेवाडी तर हे त्यांचे दत्तक घेतलेले गाव आहे. त्यामुळे पाण्याचे प्रश्न त्यांनी अनेक सोडवले आहेत. शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न हा पाणी, तर पाणी निळा देवघर प्रकल्प योजनेतून त्यांनी खेड्यापाड्यात अनेक पाणी म्हणजे खेड्यापाड्यात पाणी हे मार्गी लावलेले आहे. तसेच दादा हे पदासाठी काम करत नाही तर कामासाठी पद मिळवतात. आपले आदरणीय रणजित दादा प्रसिद्धीसाठी काम नाही करत तर कामातून प्रसिद्धी मिळवतात. त्यामुळे आपण भारतीय जनता पक्ष हा विकासाच्या मार्गावर आलेला पक्ष आहे. त्यामुळे आमचे पंचायत समितीचे संतोष दादा खताळ आणि हिंगणगाव गणातील सीमाताई भोटे आणि हिंगणगाव जिल्हा परिषद गटातील किरण निलेश नलवडे यांना बहुमताने विजयी करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आपल्याशी बोलतायत गोरख बिचुकले, राहणार ताथवडा. यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी ताथवडेकरांच्या वतीनं या ठिकाणी आपण व्यक्त व्हायचं.
सन्माननीय व्यासपीठ, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार आणि पंचक्रोशीतील सगळ्या जमलेल्या माझ्या कार्यकर्त्यांचं पण प्रथमतः सर्वांचा आभार. आमच्या ताथवड्यामध्ये आल्याबद्दल तुमच्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि दादांचं काय नाव घ्यायची गरज नाही, दादा म्हणजे आपल्या सगळ्यांच्या हृदयातलं आहे. हृदयातलं एकमेव नाव म्हणजे दादा. दादांचं बोलणं आणि काम करण्याची पद्धत एक नंबर आहे. आमच्या गावाला पाण्याचा एवढा बेकार दुष्काळ होता, प्रत्येक वर्षी टँकर, प्रत्येक वर्षी टँकर असायचं. पण ज्या वेळेस आम्ही दादांकडे गेलो आणि दादांनी एका शब्दावरती साठ लाखाची विहीर आम्हाला खंदून चार किलोमीटर पाईपलाईन करून दिली आणि गावाचा कायमचाच पाण्याचा प्रश्न मिटवून टाकला. एका झटक्यात चाळीस वर्षाचं राजकारण यांना हाणून पाडलं दादांनी. आमच्या चाळीस वर्ष आमच्या गावात चाळीस वर्ष जुने जे नेते आहेत का नाही, ते फक्त ह्या पाण्यावरच राजकारण करत आले आणि ते राजकारण दादांनी एका शब्दातच सोडवून टाकलं. त्यामुळं दादांचं जेवढं करल एवढं कौतुक थोडंच आहे. माझी एकच विनंती आहे, आपले पंचायत समिती सासवड गण उमेदवार आहेत संतोष खताव दादा आणि हिंगणगाव गटातून जिल्हा परिषदेसाठी किरणताई नलवडे यांना कमळाचं चिन्ह दाबून प्रचंड बहुमतांनी सर्वांनी विजयी करायचंय हीच बोलतो. आणि दादांची कामं एवढी झालीत आमच्या गावात की सांगायला कमी पडतील. साठ लाखाची विहीर तर झालीच, पण आता सध्याला बाळासाहेब ठाकरे स्मृती भवनाचं काम चालू आहे पंचवीस लाखाचं, इथंच समोर चालू आहे. आणि त्यासोबतच साठ कोटी रुपयाचं तलावाचं काम सुद्धा दादांनीच आणलंय ताथवड्यात. हे सुद्धा सगळ्यांना सांगणं मला आनंद होतोय. आणि आता सध्या अंगणवाडीचं सुद्धा एक दहा लाखाच्या अंगणवाडीचं बांधकाम सुद्धा दादांच्या हस्ते चालू आहे. त्यामुळे जेवढी सांगेल एवढी कामं कमीच आहेत. जोपर्यंत दादा आहेत तोपर्यंत आमचा ताथवडा भिणार नाही. आणि आता भाजपाची लाट नाही, ताथवड्यातनं समुद्र वाहणार आहे, एवढं लक्षात ठेवा. एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो.
धन्यवाद. या ठिकाणी हिंगणगाव जिल्हा परिषद गटाची दिशा या ताथवडे गावातून या ठिकाणी योगेशजी बिचुकले यांनी दाखवलेली आहे. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी बोलणार आहेत या माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि या हिंगणगाव जिल्हा परिषद गटात कमळ फुलवण्यासाठी व समोरच्या विरोधकांना धडके भरवण्यासाठी या ठिकाणी आपल्याशी बोलतायत माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा. आपणास विनंती आहे आपण या ठिकाणी व्यक्त व्हायचं आहे.
व्यासपीठावरील सर्वांची माफी मागतो. सन्माननीय व्यासपीठ, ज्यांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी उपस्थित आहोत, सर्व आपण ज्यांच्या प्रचारासाठी ॲडव्होकेट सौ किरणताई निलेश नलवडे, श्री संतोष खताळ आणि <clears throat> सीमाताई सुरेश भोईटे, उमेद हिंगणगाव पंचायत समिती. <clears throat> सर्वांचीच नावं घेणं अपेक्षित आहे, पण माझे सहकारी सुद्धा या ठिकाणी व्यासपीठाच्या खाली आहेत. कोणा कोणाचं नाव घ्यायचं आणि कोणाचं नाव ठेवायचं. अडचणीच्या काळात त्यावेळेस सत्ता नसताना या सगळ्या पोरांनी कष्ट करून पंचायत समिती, जिल्हा परिषद दोन्ही निवडणुकीमध्ये कष्ट केलेली इथं माझे सर्व मतदार बंधू पण आहेत. मी खासदार व्हायच्या आधी या गावाचं नातं वहिनी पंचायत समितीला निवडून गेल्या, जिल्हा परिषदेला गेल्या. आता निवडून गेल्यानंतर जे जे शब्द मी या भागाला दिले होते, रस्ते, पाणी, वीज, परमेश्वर कृपेने, बाळसिद्धनाथाच्या कृपेने सर्व शब्द तडीला लावायला गेलो. तुमचा समोरचा रस्ता असेल, गावापर्यंत येणारा रस्ता असेल, पाझर तलावाचा असेल, ताथवडा या ठिकाणी मानेवाडी रस्ता असेल, ग्रामपंचायत इमारत असेल, अंगणवाडी असेल, अनेक या ठिकाणी दिवे पण आपण या ठिकाणी दिले. पण जेवढं तातवड्याला दिलं पाहिजे त्याच्यात अजून काय कमी पडत असेल ते सुद्धा दिलं पाहिजे असं या मताचा मी आहे. आणि या पंचायत समिती गणामध्ये भाऊ आपण आपण सासवड गणाला माझ्या घरातली चार गावं त्या ठिकाणी जोडल्यासारखे. आणि योगायोगाने म्हणतात ना, हमारे दिल के तुकडे हुए हजार, तसं झालं. इकडं वाठार निंबाळकरला काय गावं गेली, गिरवीला कोळखी गटाला काय गावं गेली आणि तुमच्या सासवड गणाला काय गावं गेली. या गटाने मला खूप सहकार्य केलं. अनेक राजकीय ताकदीच्या विरोधात आमच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता उभी राहिली आणि आता जनतेच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहायची वेळ भाऊ तुम्हा आम्हा सर्वांची वेळ आज या ठिकाणी आपल्याला या जनतेच्या पाठीमागे उभं राहायची वेळ आलेली आहे. ताथवडा गटात कामं झाली असं नाही किंवा हिंगणगाव गटात झाली किंवा या ठिकाणी पूर्वीचा जुना गिरवी गटात झाली किंवा या ठिकाणी वाठार पंचायत समितीत झाली असं नाही. संपूर्ण तालुक्यामध्ये कामाचा वेग आणि कामाचं कामाची संख्या जर बघितली तर फलटण तालुक्यामध्ये भूतो ना भविष्यती एवढ्या मोठ्या प्रमाणावर विकास कामं आहेत. लोकांच्या एकेकाची या ठिकाणी मला सांगायचंय भाऊ, दुष्काळ पडला होता, ही जिल्हा परिषदची स्कीम बंद पडली होती पाणी पुरवठ्याची, आणि लोकांची अवस्था, लोक तडफडत होते. एकीकडे आम्ही छावणी काढली ढवळपाटीव. किती किती जणांची जनावर या ठिकाणी होती जरा हात वरती करता का ढवळपाटीव? बऱ्याचशा जणांची जनावर या ठिकाणी. त्याचबरोबर ढवळ प्रादेशिक प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आम्ही स्वतःच्या खर्चाने चालू केली. रात्रभर आम्ही थांबून मी थांबून होतो, बिल्डिंग चालू होतो तो रात्रभर मी दोन तीन दिवस त्या ठिकाणी पाईपलाईन चालू होतो, पा, पाण्याच्या टाक्या स्वच्छ करून घेत होतो. तिकडं कॅनलच्या कडेला तिकडं डीपी लावायचं, मोटर डेअरीत आणून मोटरी बसवल्या होत्या. काय नाही केलं असं नाही, पण भागातल्या लोकांना टँकर चालू करून घेतले. मुख्यमंत्र्यांना मी या ठिकाणी या भागामध्ये घेऊन आलो. त्या काळचे मुख्यमंत्री आदरणीय बाबांना त्या ठिकाणी घेऊन आलो. भागामध्ये लोकांचं म्हणणं होतं की काहीतरी उद्योग निघाला पाहिजे. मी कारखाना काढण्याचा शब्द दिला, कारखाना निघाला, कारखाना चालू झाला, उपळव्यात शाळा चालू झाली. प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी उद्योग चालू झाले पाहिजे. विकासाची स्वरूप चालू. आता हा ढवळपट्टी ते तरडप रस्ता, मानेवाडी तुमचा झडकबाई पाटी ते मानेवाडी मानेवाडी रस्ता, अनेक रस्ते आपण या भागामधनं करायला गेलो होतो. हे पिराच्या वाडी ते बिब्बी रस्ता तेरा चौदा कोटी रुपयाचा रस्ता आपण त्या ठिकाणी करून घेतला. इथं कॅनलचं काम बंद होतं, वर्षानुवर्षे कॅनलचं काम बंद होतं. कारखान्यामधनं सगळ्या कारखान्याचं काम चालू होतं, तिथनं सगळ्या मशिनी उचलल्या. तुम्ही होता ना पोरांना, मला वाटतं एक दोन किलोमीटरचं काम कॅनलचं स्वतःच्या खर्चाने केलं. एक कॅनल कॅनलचं काम चालू केल्यानंतर ती माझ्यावर गुन्हा दाखल करायला सांगितलं. कोणी कोण कोण सांगणार आहे गुन्हा दाखल करायला? फलटणमधनं निरोप गेला की ह्याचा काय संबंध आहे, कॅनलचं काम करतोय, ह्याच्यावर गुन्हा दाखल कर. पृथ्वीराज बाबा त्यावेळेस मुख्यमंत्री होते, म्हणजे तो पोरगा कॅनलचं काम पैशातनं करतोय. माझी त्याच दिवशी फाईल मागून कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष म्हणून माझी सही झाली, मला राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला. काम करणाऱ्या माणसाच्या मागे परमेश्वर सुद्धा उभा राहत असतो. एवढी अडचणी या ठिकाणी आल्या, पाणी येऊ नये म्हणून प्रयत्न झाला. मी उपाध्यक्ष झाल्या, चाळीस कोटी रुपये या ठिकाणी दिले. पण झालं काय, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची ही दोन बलकडीची योजना चौऱ्याण्णवला मंजुरी मिळाली, पंच्याण्णवला त्याला पैसे पडले. हे आमदार पण झाले नव्हते, जे तुंतून होतं मी आणलं मी आणलं ते त्याच्या आधी झालेलं आहे सगळं. आणि पाणी काय झालं, पाणी म्हणजे ह्यो आपला निरा उजवा कालवा आहे का नाही फलटणचा, त्याचा फाटान घेऊन कॅनल एकसारखाच आहे.
पाणी काय कोणाला चार महिन्याच्या याच्यावर योजना पुरत नाही. मग आम्ही काय चालू केलं, आम्ही चालू केलं झिरोचं पाणी. म्हणजे पावसाळ्यात पडलेल्या पाण्यामध्ये रणजित निंबाळकर आता कसं पाणी भरून घेतो काय सांगतो कोणाला सांगत नाही, नाही तर म्हणतात परत प्रशासकीय दशा त्याची. पण झिरोचं पाणी गेले दहा वर्ष झिरो पाण्याने सगळे तलाव, वाकरीचा तलाव असेल, ढवळचा तलाव असेल, पिराचीवाडीचा असेल, खालचे सगळे तलाव, सगळे तलाव, नदी, वड सगळं भरून घ्यायचं काम आपण त्या ठिकाणी करतो. पण ते पूर्ण पडत नव्हतं. योगायोगाने देवेंद्रजींचं सरकार आलं आणि भारतामधला पहिला प्रकल्प आपण दोन बलकवडी आणि नीरा देवघर कॅनल जोडण्याचा ठरवला आणि ते काम आता संपत आलेलं आहे. किती जणांनी का या ठिकाणी जोड कालव्याला भेट दिली उतरवली गावी, जर हात वरती करा. आता तरी बरीच जण आहेत, शे दोनशे जण आहेत, दोन चारशे जण आहेत. काम बाबांनो आपण जो शब्द दिला ते काम संपत आलंय. नीरा देवघर जर रणजित निंबाळकरनी जिवंत केली नसती तर बारामाही कॅनल चालणार कुठं होता? चालला असता का? मुंबईवरनं लोक इकडे शेती करायला आणायचं स्वप्न आपण सगळ्यांनी बघितलं, जमिनी हिरवेगार करायचं स्वप्न बघितलं, पण ते स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता पण पाहिजे, धाडस पण पाहिजे, ताकद पण पाहिजे, भांडण्याची क्षमता पण पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी डोक्यावर तुम्ही जसं सांगितलं तसं हात ठेवला, बाबा रे तू म्हणशील तेवढे पैसे तुझ्या मतदारसंघात घेऊन जा, पण विकासाचे कामं दुष्काळी जनता जी का आज कळंबोली, चेंबूर या ठिकाणी घाटला ठिकाणी आपलीच माणसं, कंटेनरचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर गावात, बरोबर आहे ना? अनेक माणसं या भागामधनं तिकडे मुंबईला पोटाची खळगी भरण्याकरता काम करतात. त्या लोकांना त्या त्यांची जमीन या ठिकाणी हिरवीगार झाली तर कोण मुंबईमध्ये नाकामध्ये धूर घालून तिथे थांबाय मोकळं? सगळी मुंबईची माणसं जत्रेला येतात तशी गावाकडे येऊन राहिली पाहिजेत, या ठिकाणी उद्योग आले पाहिजेत. मग एवढं करण्याकरता मला संधी मिळाली पाच वर्षाची, त्यातली अडीच वर्ष सरकार नव्हतं आणि अडीच वर्षाच्या काळामध्ये आपण विकासाचा वेग पकडला. R T office, station court, police स्टेशनच्या इमारती बघितल्या का तुम्ही? दिवाणी न्यायालय, जिल्हा न्यायालय, या ठिकाणी जिल्हा कोर्ट, आरटीओ ऑफिस बरोबर आता आपण या ठिकाणी प्रशासकीय इमारती सगळ्या आणण्याचा प्रयत्न केला. फलटणचा जिल्हा करण्यासाठी जे काय करावं लागलं ते सर्व केलं. आता फलटणला कोणाला कोर्टाला साताराला जायची गरज नाही, सगळी कोर्ट फलटणमध्ये आणली. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन कशा पद्धतीने मानले, आमची माणसं बारामतीला खरेदीला जातात दिवाळीला. आता पुढच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला फलटणला खरेदीला फलटणमध्येच तुमचं समाधान होईल अशा पद्धतीने काम करू.
तालुक्यातल्या जनते अडीच वर्षाच्या काळात आपण एवढं सर्व करू शकलो. हजारो कोटी, चार हजार कोटी रुपयाची निरा देवघर योजना आहे. चार हजार कोटी रुपये म्हणतात कशाला? टीका करणाऱ्यांनी झिरो लिहून दाखवावे, मग म्हणून ते ऐकू. चार हजार कोटी रुपये म्हणतात कशाला? टीका करणाऱ्यांनी त्याच्यावर झिरो लिहून दाखवावे. त्यांना झिरोच्या पलीकडे जाताच आलं नाही, कायम झिरो. आणि मी आज सांगितलं, आमदार सचिन पाटील या ठिकाणावरून निवडून आले, एकही गाव त्यांनी दाखवा ज्या गावामध्ये विकासाचं काम गेलं नाही असं. त्या वर्षभरात एकही गाव दाखवा, आम्ही निवडणुकीमधनं माघार घेऊ. शंभर टक्के गावामध्ये आमदार सचिन पाटील आणि नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून सहा लाख, दहा लाख, वीस लाख पोचवायचं काम केलं. आता तर ग्रामपंचायत मंत्री, पंचायत समितीचे मंत्री, जिल्हा परिषदेचे मंत्री रणजितसिंह निंबाळकरचा भाऊच आहे, बरोबर आहे ना? मागल तेवढा पैसा अडीचशे कोटी रुपये या ठिकाणी त्यांनी द्यायचं कबूल केलं. पन्नास कोटी रुपये आचारसंहिता चालू व्हायच्या आधी पन्नास का छप्पन कोटी रुपये आचारसंहिता चालू व्हायचे झाले. आता ही कोण आणणार? त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीचे खात्याचे मंत्रीच जयकुमार गोरे यांचं धाडस आहे का घाट चढून जायचं रुपया मागायचा आहे का? कायम जयकुमार गोरेंच्या मागे इडा पिडा लावायचं काम केलं. कायम जयकुमार गोरेंना अडचणीत आणायचं काम केलं. काही महिलांना त्या ठिकाणी खिशातलं घालून पैसे देऊन जयकुमार गोरे त्या ठिकाणी, कारण गरीब समाजामधला एक अडचण अडचणीतनं मार्ग काढत आलेला एक प्रखर नेता राज्याचा मंत्री झाला, हे बघवाल कसं? जाती जातीत भांडणं लावली पाहिजे आणि म्हणून सर्व जातीच्या लोकांना बरोबर घेऊन जायचं काम करायचं. जया भाऊंच्या बद्दल एवढ्या खाली जाऊन त्या ठिकाणी काम केलं. पण कसं आहे, कोंबडं झाकलं म्हणजे सूर्य उगवायचा राहत नाही. जया भाऊला या राज्याचं गृह ग्राम विकास खातं मिळणं, ते सोलापूरला पालकमंत्री होणं, मी खासदार होणं, या ठिकाणी शमशेरदादा नगराध्यक्ष होणे किंवा सचिन पाटील आमदार होणे, हे रामराजे म्हणायचं होऊन देणार नाही, करून देणार नाही. अरे तुम्ही कोण ठरवणारे इथं बसलेत खाली. इचवाचं पाठी बिराड असतं तसं संजय बाबा तालुक्यातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये गरागरा फिरलं, पण दिलं कुठल्याच गावामध्ये काय नाही. मतं घेऊन जायचं, पाच वर्षाला मतदारसंघ बदलून टाकायचा. दिलं का कधी? कुठल्या गावामध्ये कुठल्या तालुक्यामध्ये काय दिलं नाही. एका गावात चार गट, संध्याकाळी ह्याला बोलवायचं, सकाळी ह्याला बोलवायचं, दुपारी पिट्टू बाबांना बोलवायचा, रामराजे फोनवरनं तिसऱ्याला सांगायचं, चारही भांडत ठेवायची पण स्वतःच्या खिशात ठेवायची. पण लोक आता शहाणे झाले. शहाणे झालेत का नाही? आता इथं या ठिकाणी जवळपास पन्नास साठ प्रवेश झाले.
लोकांना अनुभव आहे. त्याला सांगायचं तू त्याच्याबरोबर ये, त्याला सांगायचं त्याच्याबरोबर ये, आणि त्याला त्याला काय सांगायचं, जर एखाद्या गावात तिकीट द्यायचं नसेल, फलटणला कसा त्या ठिकाणी क्रॉफ्ट नगरसेवक सगळ्यांना सांगितलं तुला देतो तुला देतो तुला देतो, आणि परत सगळी म्हटलं तुम्ही भांडताय माझ्याच पोराला देतो. तसं त्या ठिकाणी ह्यांची बायको उभी, ह्यांचा पुतण्या उभ्या, ही स्वतः उभं, भांडणं लावायची, ह्या गावात भांडणं लाव, त्या गावात भांडणं लाव, ह्याची भांडणं ह्याच्या डोक्यात दगड घालायला लाव, आणि लय मग तुमच्याकडे लय भांडण आहेत, मग संजय बाबाच आला पाहिजे. ही जुनी पद्धत, इंग्रजांची पद्धत यांनी चालू केली. तालुक्यामध्ये एक काळ असा होता की लोक फसली, गोरी गोमटी दाढीवाली राजाची पोरे गंडावणार नाही, पण त्यांच्या इतकी तर लबाड म्हणजे कोण निघालच नाही. पिक्चर होता का नाही, बाप नंबरीन बेटा दस नंबरी, ह्यांच्या एक वेगळा पिक्चर निघल, निघाल का नाही? पोरं हसतात म्हणजे मनापासून इतकी तर तयारीची इकडे, पण ह्यांची तयारी सुद्धा नियतीच्या पुढे कमी पडली. विधानसभा गेली, नगरपालिका गेली, पंचायत समिती, जिल्हा परिषद जाणार, तुम्ही घालवणार आहे का नाही मला मी विचारतो, घालवणार आहे का? मग बाळ सिद्धनाथाच्या समोर हात वरती करून सांगा, खोटा हात वरती करायचा नाही, बघून गेल देव. घालवणार ना? या ठिकाणी कमळाला मतदान देणार आहे ना? बघा एवढ्या मोठ्या प्रमाणात हो आलाय. आणि देवाच्या दारात आपण शब्द देत आहे, शब्दाला कोणी या ठिकाणी माग पुढे सरू नये, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. तुमच्या पाठीमागं, तरुण पोरांच्या पाठीमागं मोठ्या भावासारखा मी उभा आहे. मगाशी आमच्या उमेदवारांनी काय सांगितलं खताळांनी, की काय सांगितलं की वाकायचं नाही. मी मगाशी जी जी वाकत त्याला उचलून घेत होतो, वाकू नका, हातात हात दे आणि छातीला छाती मिळव, पण वाकू नका, आपली पोरं वाकली नाहीत पाहिजे. तालुक्यात विकास काम झालं नाही तरी चालेल, पण कमरेत वाकायचं बंद करायचं, बरोबर आहे ना? गुलामगिरी बंद करायची. कोण राजा नाही कोण प्रजा नाही, सगळे मतदार राजा आहेत. आणि मतात मतदान दानही मतदान दान मागाय राजाला बी आपल्या घरात चौकटी यावं लागतं, येतं का नाही? पाच वर्षात काय एकदा येतं का नाही? मग राजा कोण? हा हा मग राजा तुम्ही वाकायचं नाही, आता वाकवायचं. तीस वर्ष वाक वा तीस वर्ष वाकलोय, आता वाकवायचं काम तुम्ही सगळ्या तरुण पिढीने या ठिकाणी करायचं. अजिबात वाकायचं नाही. परमेश्वराने प्रत्येका प्रत्येकाला कमी जास्त प्रमाणात सगळ्यांना सारखं दिलेलं आहे.
बुद्धीसारखी दिली, शक्तीसारखी दिली, हिने पैसेवाल्याचा पोरगा आहे म्हणून ह्याच्या पुढे वाकायचं काय कारण? अजिबात कुणा पुढे वाकायचं नाही. ही विनंती तुमच्या सर्वांच्या ज्येष्ठ माणसांना मी या ठिकाणी करतो, पोरांना करतो. पुन्हा पुढं परमेश्वर सोडला तर वाकायचं नाही. तुम्ही मागच सांगितले ढवळ, आई बाबा पुढे वाका, देवा पुढे वाका, बाकी माणसा पुढे वाकू नका. मुजरा करायचा मान कुणाचा आहे तुम्ही सांगा सगळ्यांनी. आई वडील. आणि दुसरा राजा होता ज्याला मुजरा करतो कोण? श्रीमंत छत्रपती. आणि छत्रपती छत्रपती होते, बाकी सगळे हा उचापती. तेव्हा छत्रपतींच्या प्रमाणे मुजरा घ्यायची ताकद कुणाच्यात नाही, द्यायची बी ताकद आपण ठेवायची नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो, सगळ्यांची रजा घेतो. पुढच्या कार्यक्रमाला उशीर झालाय, तिकडे शिव्या खायच्यात पोचायचे. जय हिंद, जय भारत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित पत्रकार बांधव निंबाळकर साहेब, शकील सय्यद साहेब, विठ्ठलराव शिंदे तसेच.